Download करा इयत्ता सातवी स्वाध्याय App Download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंक वरती क्लिक करा.
मानवी वस्ती आरंभ कसा झाला असेल याविषयी माहिती लिहा. उत्तर. वस्त्यांच्या सुरुवातीच्या काळात प्रदेशात उपलब्ध असणाऱ्या साधनसंपत्तीवरून लोकांचे व्यवसाय ठरत गेले. त्यावरून विशिष्ट काम करणाऱ्या समूहांच्या स्वतंत्र वस्त्या निर्माण होत गेल्या. त्यावरून विशिष्ट काम करणाऱ्या समूहांच्या स्वतंत्र वस्त्या निर्माण होत गेल्या. उदा. समुद्रकिनाऱ्यावरील लोकांचा व्यवसाय मासेमारी. त्यांची वस्ती म्हणजे कोळीवाडा. वनप्रदेशातील लोकांचे व्यवसाय वनोत्पादनावर अवलंबून असतात. येथे राहणाऱ्या आदिवासींची वस्ती म्हणजे आदिवासी पाडा. सुपीक जमीन असलेल्या ठिकाणी शेती व्यवसाय केला जातो. शेतकरी कुटुंबे आपल्या व्यवसायाच्या सोयीच्या दृष्टीने आपल्या शेतीमध्ये घरे बांधून राहतात. कालांतराने वस्तीचा विस्तार होऊन वाडी तयार झाली. अशाप्रकारे मानवी वस्तीचा आरंभ झाला असेल.